नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आज दुपारी मुंबईमध्ये एक एन्काऊंटर करण्यात आला आणि एन्काऊंटर करणाऱ्या तरुणाचं नाव आहे रोहित आर्या. या तरुणाने 17 मुलांना बंधक करून ठेवलं होतं आणि त्यांनी त्याची अशी मागणी केली होती की मी काही दहशतवादी नाही, मी काही आतंकवादी नाही, पण कोणीतरी मोठ्या व्यक्तीने माझ्यासोबत येऊन चर्चा करावी यासाठी मी या मुलांना बंदिस्त केलेलं आहे. पण मात्र हा जो रोहित आर्या आहे याने एक वर्षभरापूर्वी एक आंदोलन केलं होतं. 26 दिवस हे आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनादरम्यान त्याला फिटसुद्धा आले होते आणि त्यामधून त्याची परिस्थिती मात्र फार बिकट होती. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की आपली शाळा सुंदर शाळा हा प्रोजेक्ट त्यांनी केला होता आणि त्यातून त्याचे पैसे काही थकीत होते. याच अनुषंगाने त्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्याच्या आज एकंदरीत एका वर्षाच्या नंतर म्हणजेच आज दुपारी त्यांनी 17 मुलांना बंधक केलं होतं आणि रोहित आर्या सध्या जो राहत आहे तो कोथरूड भागातील सुतारदारा या परिसरामध्ये आहे आणि त्याचं हे जे फ्लॅट आहे या फ्लॅटमध्ये त्याचे आई वडील राहत होते आणि बऱ्याच वर्षापासून तो इथे राहत होता. आता पुणे पोलिसांनी या ठिकाणी मात्र फौजफाटा लावायला सुरुवात केलेली आहे. आपण इथे पोलिसांची गाडीसुद्धा पाहू शकतो आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आता पोलिसांचा मात्र फौजफाटा आहे आणि एकंदरीतच जो रोहित आर्या आहे त्याच्या घरावरती देखील पोलिसांनी देखील येऊन चौकशी केलेली आहे की नेमका इथं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे पोलीस सुद्धा ॲक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता एकंदरीतच हे जे प्रकरण आहे, आता या प्रकरणामध्ये पुढची पोलिसांची काय भूमिका असणार आहे हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडीक, पुणे.